नमस्कार, मी प्रतिभा, how to cook easy तुमचं खूप खूप आणि मनापासून स्वागत. आज आपण खास अशी चटपटीत एक रेसिपी बनवणार आहोत, क्रंची क्रिस्पी. तर ही रेसिपी सगळ्या घ-, घरच्या साहित्यातून बनते. तर रेसिपी काय आहे हे आपण पाहूयाच, पण त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ पोस्ट करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आज आपण बनवणार आहोत पापड चुरी. भारी लागतो हा पदार्थ आणि सगळं घरचं साहित्य यात वापरलं जातं. तर पापड चुरी कसं बनवायचं, त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहूया. पापड चुरी बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. हे पापड घेतलेले आहेत, असे जे पातळ पापड असतात ते वापरायचे जनरली. आणि इथे मी प्लेन उडदाचे पापड घेतले, तुम्ही दुसरे फ्लेवरवाले पापडसुद्धा घेऊ शकता. एक लहान आकाराचा टोमॅटो बारीक चिरून, अर्धी काकडी बारीक चिरून, मूठभर कोथिंबीर बारीक चिरून आणि लहान आकाराचा कांदा बारीक चिरून, एक हिरवी मिरची बारीक चिरलेली, मूठभर कच्चे शेंगदाणे, एक चमचा लिंबाचा रस, चवीनुसार काळं मीठ, एक चमचा लाल तिखट, एक चमचा जिरा पावडर आणि अर्धा चमचा चाट मसाला. आता आपण कृतीकडे वळूया. आता गॅसवर पॅन किंवा तवा ठेवायचा आणि पापड आता आपल्याला पॅनमध्ये भाजून घ्यायचे आहेत. सो एक एक पापड असं टाकायचं आणि त्याला छान असं दाबून व्यवस्थित असे खरपूस पापड आपण भाजून घ्यायचे. पापड भाजण्याचं कारण असं की जर आपण पापड भाजून घेतले तर त्याचा क्रंचीनेस जास्त वेळ राहतो आणि तळून घेतले तर आपण जे बाकीचे जिन्नस ॲड करतो त्यानुसार ते पापड लवकर मऊ होतात. सो पापड हा पापड चुरीसाठी भाजून घेतला तर उत्तम. हे बघा, दोन्ही साईडनी परफेक्ट असा पापड आपला भाजून झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि बाकीचे पापड भाजून घेऊया. सगळे पापड भाजून झालेले आहेत. आता ह्याच पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि आपण शेंगदाणे थोडेसे तळून घ्यायचे. शेंगदाणे छान असे खरपूस करायचे आहेत आपल्याला. शेंगदाणे छान असे फ्राय करून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता एका बाउलमध्ये आपण सगळे जिन्नस एकत्र करून घेऊया. सगळ्यात आधी कांदा, टोमॅटो, मिरची, काकडी आणि कोथिंबीर, त्यानंतर लिंबाचा रस, शेंगदाणे आणि सगळे मसाले. आता इथे जे मीठ घातलेलं आहे ते पापडामध्ये मीठ असतं त्या अकॉर्डिंगच घाला तुम्ही. आणि सगळे जिन्नस आपण मिक्स करून घेऊया.
सगळे जिन्नस परफेक्ट असे एकत्र झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण पापड घालून घ्यायचे. तर पापड घालताना असा त्याचा चुरा करायचा. हे बघा, आता असं सगळ्या पापडांचा आपण चुरा करून घेऊया. इथे सगळे पापड चुरून झालेले आहेत. आता हे सगळे जिन्नस आपण एकत्र करून घेऊया. आता इथे मी सहा ते सात पापड वापरलेले आहेत. तुम्ही तुमच्या गरजेनुसार ते कमी जास्त करू शकता. तर ते सगळे व्यवस्थित मिक्स करून झालं तर हे आपलं पापड चुरी खाण्यासाठी तयार झालेलं आहे. याला छान कोथिंबीर आणि बारीक शेव घालून तुम्ही खायला घेऊ शकता. तर हे क्रंची क्रिस्पी आणि एकदम चटपटीत असं पापड चुरी नक्की करून पहा आणि तुमच्या प्रतिक्रियासुद्धा मला नक्की कळवा. तसेच माझे अनेक व्हिडिओ माझ्या चॅनलवर पोस्ट केलेले आहेत, त्याचाही आस्वाद घ्या, त्यावरही तुमच्या नक्की कमेंट्स कळवा आणि चॅनलला नक्की माझ्या सबस्क्राईब करा, म्हणजे मला असं छान पदार्थ बनवायला मोटिवेशन मिळतं. तर आपण पुन्हा भेटूया अशाच एका छान मस्त चटपटीत रेसिपीसह. तर स्वस्त राहा, काळजी घ्या.